यशवंत सेनेच्या वतीने धनगर समाज मेळाव्याच्या आयोजनासंदर्भात रेस्ट हाऊस येथे पत्रकार परिषद संपन्न. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आरक्षण अंमलबजावणीसाठी बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे भव्य इशारा सभा होत आहे. या इशारा सभेच्या आयोजनासंदर्भात रेस्ट हाऊस येथे दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साडेतीन वाजल्याच्या दरम्यान पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अकरा फेब्रुवारी रोजी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे व त्याच्या पुढे काय करण्यात येणार आहे याची माहिती दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
स्वरूप असणार आहे, कशामुळे तुम्ही आक्रमक झालाय आणि काय तुमच्या भावना आहेत? कधी सभा असणार आहे, मेळावा असणार आहे आणि मुंबईला काय काय नेमकं नियोजन करण्यात आहे? इशारा मेळावा असलाय, कधी इशारा मेळावा आहे आणि मुंबईला पुन्हा तुम्ही चलो मुंबई असं म्हणताय, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
राज्य सरकारने वेळोवेळी आम्हाला दिलेले आश्वासन हे सगळे फसवे निघालेले आहेत. राज्य सरकारला धनगर समाजाच्या वतीने हा शेवटचा इशारा देण्यासाठी अकरा फेब्रुवारी बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी इशारा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राज्यभरातील संपूर्ण धनगर समाज बीड येथे या क्रीडांगणावर जमणार आहे आणि राज्य सरकारला इशारा दे शेवटचा इशारा देणार आहे. आणि जर राज्य सरकारने अकरा फेब्रुवारीच्या इशारा मेळाव्याचं अंमलबजावणी आमची नाही केली त्यावरही, तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या जन्मभूमीपासून आरक्षण दिंडी ही आम्ही नियोजन केलेलं आहे. आरक्षण दिंडी ही सतरा तारखेला निघेल, बावीस तारखेला आझाद मैदानावरती पोहोचेल आणि आझाद मैदानावरती यशवंत सेनेच्या वतीनं परत अमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. आणि आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय राज्यातला धनगर समाज हा या राज्य सरकारला स्वस्थ बसू देणार नाही.